भारत हा एकमेव देश आहे जो सुमारे बाराशे वर्ष गुलामगिरीत होता. ही सुवर्णभूमी इतक्या प्रदीर्घ काळ परकीय आक्रमकांनी आपल्या पायाखाली तुडवली. इसवी सन सातशे सात पासून काश्मीरचा राजा दाहिराच्या पराभवापासून ते इसवी सन एकोणीसशे सत्तेचाळीस पर्यंत भारताला संघर्ष करावा लागला. हा सर्व कालखंड बलिदानाचा, अवमानाचा, अश्रूंचा, विध्वंसाचा आणि त्यागाचा व अपमानित राष्ट्रजीवनाचा होता. अशातच आपल्या प्राचीन सांस्कृतिक मूल्यांवर आधारित वैभवशाली राष्ट्रनिर्मिती करण्याचं ईश्वरी कार्य आद्य सरसंघचालक परमपूजनीय डॉक्टर केशव बलिराम हेडगेवार यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून सुरू केलं. राष्ट्रनिर्मितीसाठी राजकीय क्षेत्रात संघविचारांची अभिव्यक्ती कशी होत गेली हे आपण आजच्या व्हिडिओतून पाहणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत सानिका चव्हाण. संघ स्थापनेनंतर बावीस वर्षांनी देशाला स्वातंत्र्य मिळालं. महात्मा गांधीजींच्या हत्येनंतर संघाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलं. संघावर बंदी आणली गेली. कालांतराने ती उठली देखील, परंतु काँग्रेसचे आणि अन्य साम्यवादी हिंदुद्वेषी नेते संघविचारांना प्रखर विरोध करू लागले. संसदेतही संघाविरोधात विविध आरोप होताना दिसू लागले. तेव्हा संघाची बाजू घेणारे संसदेत कोणी नव्हतं. त्यावेळी प्रकर्षाने लक्षात येऊ लागलं की आपल्या विचारांची बांधिलकी असलेले कोणीतरी राजकीय क्षेत्रात असायला हवं. थोडक्यात काय, तर राजकीय क्षेत्रात संघ विचारांची अभिव्यक्ती होणं अत्यंत आवश्यक होतं. त्यावेळी डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी आणि परमपूजनीय श्री GolwalkarGuruji यांच्यात झालेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर भारताच्या राजकीय क्षितिजावर एकोणीसशे एकावन्न रोजी जनसंघ उदयास आला. संघानेही आपल्या मातब्बर स्वयंसेवकांना, प्रचारकांना जनसंघात डॉक्टर मुखर्जींसोबत राजकीय क्षेत्रात जाण्यास सांगितलं. पंडित दीनदयाल उपाध्याय, सुंदरसिंह भंडारी, लालकृष्ण अडवाणी, अटल बिहारी वाजपेयी, बलराज मधोक, जगन्नाथराव जोशी यांनी जनसंघात आपलं वेगळं स्थान निर्माण केलं. जनसंघात काम करणं म्हणजे मातृभूमीची सेवा करून राष्ट्रनिर्माणाच्या यज्ञात आपल्या कर्तृत्वाची आहुती देण्यासमान होतं. भविष्यात हा पक्ष वाढला तर भारतात एक वेगळीच हिंदुत्ववादी शक्ती उभी राहील अशी भीती तेव्हा काँग्रेस आणि डाव्या विचारसरणीच्या पक्षांच्या मनात निर्माण झाली. संघाशी नाळ जुळलेले असंख्य कार्यकर्ते देशभर पक्षविस्ताराचे काम करू लागले. राजकीय पक्ष म्हणून जनसंघ तर भाजपने संघाला अपेक्षित असलेल्या मूल्यांवर आधारितच धोरणांचा स्वीकार करून सत्ता प्राप्त झाल्यावर त्याची प्रभावी अंमलबजावणी केलेली ही वेळोवेळी पाहायला मिळाली. देश संरक्षण दृष्टीने स्वावलंबी, सामर्थ्यशाली असला पाहिजे हे धोरण जनसंघ व भाजपने निर्धारपूर्वक स्वीकारलं. संघकार्य विस्तारासाठी GolwalkarGuruजींचा त्याकाळी देशभर दौरा होत असे. आपली उत्तर सीमा सुरक्षित नाही, चीन आपल्यावर आक्रमण करण्यासाठी तयारी करत आहे असा सावध इशारा गुरुजींनी राज्यकर्त्यांना दिला होता. मात्र पंडित नेहरूंनी गुरुजींचा युद्धपिपासू म्हणत अपमान केला. त्याचे परिणाम एकोणीसशे बासष्ट मध्ये साऱ्या देशाला भोगावे लागले.
अखंड भारत हे संघाने उराशी बाळगलेलं स्वप्न आहे आणि ते स्वप्न वास्तवात आणण्यासाठी संघ गेली शंभर वर्ष अविरत प्रयत्न करत आहे. मुळात सत्ता हे कोणत्याही राजकीय पक्षाचं ध्येय असलं तरी हिंदुत्वाचा आणि राष्ट्रहिताचा बळी देऊन जनसंघ व भाजपला सत्ता मिळवायची नव्हती. संघाला अभिप्रेत आणि अपेक्षित असलेल्या अनेक उद्दिष्टांना पक्ष म्हणून जनसंघ व भाजपने कृतिशील स्पर्श करून ती धोरणे अंमलात आणली आहेत. स्वर्गीय बाबा भिडे यांनी एका ठिकाणी असं म्हटलं होतं की संघ काही करणार नाही आणि संघ सर्व काही करेल. म्हणजेच संघाचे संस्कार घेऊन राष्ट्रजीवनाच्या ज्या ज्या क्षेत्रात स्वयंसेवक जातील ते तिथे त्या क्षेत्रात संघ विचारांची अभिव्यक्ती झालेली असेल. म्हणून संघ काहीही करणार नाही, पण संघ सर्व काही करेल. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.